विद्यावाचस्पती डॉ. रामचंद्र देखणे गौरव समितीच्या वतीनं बालगंधर्व रंगमंदिरात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पुरुषोत्तम महाराज दिंडीनं केलेल्या वारकरी टाळ मृदुंगाच्या ठेक्यानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यावर डॉक्टर देखणे यांनी देखील ठेका धरला. हे पाहून बापटांनी देखील कमरेवर हात ठेवत त्यांच्या समवेत ठेका धरला. त्यानंतर बापट, हर्षवर्धन पाटील यांनी देखणे यांच्या समवेत फुगडी खेळली. पाठोपाठ उल्हास पवार आणि सुधीर गाडगीळ यांनी देखील फुगडी खेळत कार्यक्रमात रंगत आणली होती.
गेले काही दिवस पुणे आणि राज्यात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर विविध टीका होतात. कोणी पालकमंत्री बापटांना शोधतंय तर भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे शेतकऱ्यांवर केलेल्या वक्तव्यामुळे अडचणीत आलेत. हाच धागा पकडत हर्षवर्धन पाटील यांनी बापट परत येतील त्यामुळे त्यांचा फलक लावू नका असे अरविंद शिंदेंना सांगितले होते. तसेच सध्या काही नेत्यांची जीभ घसरत असल्याची आठवणही दानवेंचे नाव न घेता त्यांनी करून दिली आहे. त्यामुळे बापट काय बोलतात याकडे खचाखच भरलेल्या सभागृहाचे लक्ष लागले होते. काही उत्साही व्यक्तींनी निवेदक गाडगीळ यांना बापट बोलणार आहेत ना अशी विचारणा देखील विंगेत जाऊन केली. अखेर अध्यक्षीय भाषणात बापट यांनी पाटील यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. ते म्हणाले, काही लोक मी ऑस्ट्रेलियातून येण्याची वाट पाहतायत, काही लोक मी कुठे घसरतोय याची वाट पाहतायत, मात्र शेवटी तेच आम्हाला हात देतात. पूर्वी ते मंत्री असल्याने सभागृहात होते, आता ते काहीच नाही असा टोला लगावत बापट यांनी आपल्यावरील चिमट्यांना उत्तर दिलंय. तत्पूर्वी डॉक्टर देखणे यांना ज्येष्ठ निरूपणकार किसन महाराज साखरे यांच्या हस्ते पुणेरी पगडी, तब्बल 4.5 फुटी मानपत्र देऊन गौरवण्यात आलाय. तर अंजली देखणे यांना साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आलाय. याशिवाय
या प्रसंगी मला कबीरजींचा एक दोहा आठवतो. एकदा कबीरजी प्रयाग तीर्थावर उभे होते आणि अनेक मंडळी कबीर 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 करत चालले होते. तेव्हा कबीरजींनी एक दोहा लिहिला. कबीरजी म्हणतात, कबीर कबीर क्या कहे. अरे कबीर कबीर काय म्हणतात? कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर. कबीर कबीर क्या कहते जा जमुना के तीर, एक एक गोपी के प्रेम से बह गए कोटी कबीर. मोरे सरांसारखा आहे, संत साहित्याचा अभ्यासक असेल, उद्योजक असेल, ह्या सगळ्यांच्या प्रेमानं तो भारावून गेलेला आहे. तेव्हा मला ह्या सगळ्यांचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप आज आनंद वाटतोय, खूप बरं वाटतंय. मी लहानपणी गुरं वळली, मोठा हाकल्या, माझी थोडा मुलाखत कवी उद्धव कानडे घेणार आहे आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर गाडगीळ करतायत. मला नेहमी असं वाटतं, जर शासनाने संवाद नावाचं विद्यापीठ निर्माण केलं तर त्याचा पहिला कुलगुरू सुधीर गाडगीळ यांना करावा.
आहे तसंच आहे ते. इतकं छान त्यांनी माझ्या प्रेमासाठी सगळी मंडळी आलेली आहेत. मी मोठा हाकल्या, मी गुरं वळली, शिवारामध्ये एकरूप झालो. माझ्या आईबरोबर जात्यावरच्या दळण दळल्या. तेव्हा त्या शाळेत मला ब्राह्मणाळीत जागा मिळाली नाही, पैसे नव्हते, म्हणून मला जागा मिळाली नाल्याच्या कडेला एका कुंभारआळीत. तिथं सगळा वर्ग होता, इतका दरिद्री वर्ग, ते एक वाघ्यामुळेचा ताफा होता, एक शिक्षक होते, एक वाणी होती ती मटकी विकायची, एक कुलूप किल्ला विकून जगायचा. आणि त्या वाघ्यामुळेच्या ताफ्यामध्ये माझे वडील म्हणायचे जा तू. आजी म्हणायचं अरे आपण कसं काय जायचं, नाही म्हणे त्याला जाऊ दे. त्या वाघ्यामुरळींनी मला उदंड प्रेम दिलं. मित्रांनो, संबळ वाजवायला मी त्यांच्याकडनं शिकलो.
DY Patil विद्यापीठाचे कुलपती PD Patil, संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, उद्योजक हनुमंत गायकवाड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ निरूपणकार किसन महाराज साखरे, खासदार श्रीरंग बारणे, एअर मार्शल भूषण गोखले, अंकुश काकडे, भाजपचे शहराध्यक्ष योगेश गोगावले, गौरव समितीचे भाऊसाहेब भोईर, सचिन इटकर, संदेश देशपांडे यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.